नमस्कार मित्रांनो, Farming King YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कालवड ते गाई या व्हिडिओ सिरीजमध्ये या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण जे आपण कालवडीवर जी सिरीज बनवत आहे त्या कालवडीचे 15 ते 30 दिवसाचे तुम्हाला नियोजन सांगत आहे. 15 दिवसापर्यंतचे नियोजन तुम्ही या व्हिडिओच्या पहिल्या भागात पाहू शकता, या सिरीजच्या पहिल्या भागात तुम्ही पाहू शकता. तर आम्ही 15व्या दिवशी ही जी कालवड आहे हिचे परत एकदा डिवॉर्मिंग केलेलं आहे आणि याच्यानंतर आपण 30व्या दिवशी आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याला डिवॉर्मिंग करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही या कालवडीला म्हणजे 20व्या दिवशीपासून जे आपण व्हायटमिन एच किंवा जे टॉनिक देत होतो ते दिवसाला 10 ml म्हणजे एका टायमाला 5 ml देण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर आम्ही या कालवडीला डेली म्हणजे सकाळी 3 लिटर आणि संध्याकाळी 3 लिटर याप्रमाणे दूध बॉटलच्या साहाय्याने देत आहोत. त्याचबरोबर या कालवडीची आम्ही आता 21 ते 25व्या दिवशी म्हणजे 21व्या दिवशी ते 25व्या दिवशीपर्यंत आम्ही हे जे डिहॉर्निंग करणार आहोत. डिहॉर्निंग म्हणजे जे शिंग जे आहेत ते जाळणार आहोत. ते शिंग कशा प्रकारे जाळणार आहोत तो व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळेलच. त्याचबरोबर आणखीन सांगायचे झाले तर आम्ही हिला आतापर्यंत फक्त दूध दिलेलं होतं, दूध आणि टॉनिक, बाकी हिला काही दिलेलं नव्हतं, पाणी वगैरे काही दिलेलं नव्हतं. तर आम्ही आता 21व्या दिवशीपासून तिला पाणी आणि जो मिल्क स्टार्टर बाजारामध्ये मिळतो तो कोणत्याही कंपनीचा वापरू शकतो मी, आम्ही गोदरेजचा वापरत आहे. तर तो मिल्क स्टार्टर आणि पाणी जे आपल्या केजला जे दोन्ही भांडे आहेत त्याच्यात 24 तास उपलब्ध करून ठेवणार आहेत, जे ते कधीही जो खुराक मिल्क स्टार्टर आहे आणि पाणी ही 24 तास ती कधीही तिला तहान लागली तरी पिऊ शकेल. हे आमचं 15 ते 30 दिवसाचं या कालवडीचं नियोजन आहे आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. कदाचित हा व्हिडिओ आम्हाला पोस्ट करायला लेट होईल, पण हे जे व्हिडिओमध्ये पाहत आहोत ती कालवड आता 15 दिवसाची झालेली आहे. तर कशा प्रकारे जी वाढ झाली आहे तुम्ही पाहू शकता. आणखीनही तुम्ही काही याच्यामध्ये बदल करू इच्छित असाल किंवा आमच्याकडून काय चुकत असेल, काय बदल करायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आम्ही ते नक्कीच बदल करू. आणि ही जी आपली कालवड आहे ती लवकरात लवकर कशी गाय होईल किंवा 9 महिन्यात तिला गाभण घालून आपल्याला 18 ते 20 महिन्यात तिची गाय कशी तयार होईल हे प्रयत्न आपण सर्व मिळून करूयात. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.